Chhatrapati Sambhajinagarमध्ये अतिक्रमण विभागाची मोठी कारवाई. शहागंज येथील पंचवीस अतिक्रमणे हटवण्यात आलेली आहेत. महानगरपालिका अतिक्रमण हटाव विभागाकडून आज गांधी पुतळा, शहागंज व चमन परिसरात कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकूण पंचवीस रस्त्यावरील अतिक्रमणधारकांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे.
आज आपल्या शहराच्या जे जुने शहर म्हणून ओळखलं जातं त्या शहरा जुन्या शहरामध्ये वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या ज्या अतिक्रमण आहेत ते काढण्याची मोहीम सध्या चालू आहे. या स्वरूपाची मोहीम गुलमंडी भागामध्ये घेण्यात आली होती. आज अशीच मोहीम जी आहे शहागंज भागामध्ये घेतली जाते आहे आणि फक्त या भागांपुरतीच न राहता संपूर्ण शहरामध्ये वाहतुकीला अडथळे ठरणारे जे अतिक्रमण आहेत, रस्त्यावरचे जे अतिक्रमण आहेत ते काढण्याची मोहीम महानगरपालिका व पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे. आजची ही जी मोहीम शहागंज भागामध्ये आहे आणि या मोहिमा एक वेळच्या मोहिमा नाहीत, म्हणजे वन टाइम मोहीम घेऊन नंतर त्या भागाकडे लक्ष न देणे असं न करता एक फिरतं पथक बनवून ते फिरतं पथक कायम या सर्व भागांवर लक्ष ठेवणार आहे, जेणेकरून रस्त्यावर जी अतिक्रमण आहेत ती होणार नाहीत आणि रस्त्याच्या कॅरेजवे मध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा जो आहे तो राहणार नाही याची दक्षता घेण्यात घेण्यात येईल.
या ठिकाणी हातगाड्यावाले, फुटवाले रस्त्यावरून गाड्या उभ्या करतात, त्यांच्यावर कधी कारवाई होणार?
त्या संदर्भात कॅरेजवे मध्ये कुठल्याही हातगाड्या ज्या आहेत त्या उभ्या राहणार नाही अशीच सूचना सर्व हातगाड्यावाल्यांना पण आता देण्यात आलेली आहे. ज्या हातगाड्या कॅरे रस्त्याच्या कॅरेजवे मध्ये असतील त्यांचा जे आहे हातगाड्या जप्त करण्यात येतील आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात.